नमस्कार. आज दिनांक 2/7/2024, वार मंगळवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. या व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर लाईक करा, इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन आहे हेही दाबायला विसरू नका, जेणेकरून या युट्यूब चॅनलची सदस्यता आपल्याला डायरेक्ट मिळाल्यामुळे दररोजच्या व्हिडिओ हे आपल्याला ताबडतोब मिळत जातील. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी या 8 दिवसामध्ये माझी व्हिडिओ बनली नाही बाहेरगावी असल्यामुळं, त्यामुळे मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो. आणि मागच्या आठवड्यात जे आपल्याला अंदाज दिले होते की साधारणतः हा जो 5 तारखेपर्यंतचा काळ आहे तो थोडासा खालीवर होण्याचा काळ आहे, कारण उत्तर भारतात पाऊस चालू झाला होता आणि आंब्याचं हे उत्पादन जादा प्रमाणात असल्या कारणानं डाळिंबावरती त्याचा नक्कीच परिणाम झाला. कारण इथंही महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस आणि त्यानंतर आपण माल तोडले, बाजारामध्ये आणले, त्यावेळेस ते बॉक्समध्ये भरल्यानंतर पुढे जाऊन ते बाउल झाले आणि अशा अवस्थेमध्ये चांगल्या मालावर त्याचा परिणाम झाला आणि जाग्यावरचा ग्राहक येऊन आपल्याला भयभीत करायला लागला, कमी रेट होतील. परंतु आपल्याला मी सांगितल्यामुळं की पुढं 5-7 दिवसाच्या 5-7 तारखेच्या नंतर जे रेट वाढणार आहेत त्याचाही अंदाज आपल्याला दिल्यामुळं बरेचसे शेतकरी सावध राहिले, त्यांनी जागेवरती कमी रेट दिला नाही. परंतु आता मार्केटमध्ये वाढ व्हायला लागलेली आहे. आज पुण्यामध्ये 70-75 रुपये गोटीपासून तर 200-225 रुपये रेट गेला. त्याचा जो व्यापारी माल घेऊन जातो असे 137 रुपये ॲव्हरेज पडले, परंतु जनरल त्याचा संपूर्ण माल पाहिला तर 100 रुपयापर्यंत त्यांच्या मालाची विक्री झाली, ॲव्हरेज पडलं. परंतु 60-65 रुपयांनी जागेवरती बागा मागतायत आणि विरळून घेऊन जातायत, रिजेक्शन करतायत. आणि त्यावेळेस 40-50 रुपये हातामध्ये जर विक्री त्यांच्या पडत असेल तर आपलं खूप मोठं नुकसान होणार आहे. आणि म्हणून मी आजचा हा अंदाज देत असताना पुढचे अंदाज हे वेळोवेळी दिलेले आहेत. पुढचा एक 5-7 दिवसाचा टप्पा आपल्याला खडतर आहे आणि अशा अवस्थेत ज्या भागात पाऊस नाहीये त्यांनी थोडंसं थांबलं पाहिजे. ज्या भागात पाऊस आहे, मालावरती लाल पुरळे यायला लागलेली आहे, अशांनी माल विरळले पाहिजेत किंवा काढले पाहिजेत. परंतु ज्यांचा माल चांगला आहे त्यांनी बाजारात गर्दी करू नका, जेणेकरून 4-8 दिवसांनी आपल्याला सगळीकडे रेट वाढलेले दिसतील, जागेवरही वाढलेले दिसतील आणि सगळी मार्केट चालू झालेली आपल्याला महाराष्ट्रातली पाहायला मिळते. संपूर्ण मार्केट चालू व्हायला लागली. परंतु आपलं Nashik चंही मार्केट आम्ही लवकरात लवकर चालू करतोय, कारण तिथल्याही काही थोड्याशा व्यापाऱ्यांच्या अडचणी पाहता पुढचे Gujrat चा सीझन जसा एंड होतो व्यापाऱ्यांच्याही उधारी वसुलीला काळ द्यावा लागतो, म्हणून थोडासा आम्ही नक्कीच ब्रेक घेतलाय. परंतु आपण लवकरात लवकर ती तारीख डिक्लेअर करू, कारण उत्तर महाराष्ट्रामध्ये बी खूप पाऊस झालेला आहे, त्यामुळं तिथलेही शेतकरी भयभीत व्हायला लागलेले आहेत. परंतु काळजी करू नका, थोडेसे 4-2 दिवसामध्ये आपल्याला त्या ठिकाणी माल संपूर्ण मार्केटला जरी वाढले तरी त्याचा परिणाम होणार नाही. आणि म्हणून आपण थोडा थोडा माल हा पुण्याकडे डायव्हर्ट करा हेही सांगितलं होतं. परंतु पुण्यामध्ये सुद्धा आता काल आज पालखी होती, पालखीचाही परिणाम माल आणण्यावरती झाला. मी शेतकरी बांधवांना सांगेल, ज्यांना पुण्याला माल आणायचा आहे त्यांनी सोलापूर रोड आणि त्याचबरोबर दिवेघाट आणि जेजुरीच्या परिसरातून जी पालखी जाते लोणंद साईडला, तर त्याचा पालखी मार्ग तपासा आणि त्या पद्धतीने गाडी लवकरात लवकर कशी येईल त्या पद्धतीने मार्केटमध्ये माल आणावा आणि आपली अडचण होणार नाही याची दक्षता घेऊन आपण लवकर माल मार्केटमध्ये आणाल ही आशा व्यक्त करतो. परंतु आता ह्या 4-2 दिवसाचा काळ हा आपल्यासाठी खूप एक मानसिकता बदलवण्याचा आहे, कारण पाऊस येतोय किंवा रेट खाली पडतील ही भावना आता जरी असेल तरी सर्वांना हे मी निवेदन करेल की या 4-2 दिवसामध्ये आपण जर सौदे केले तर ते आपल्याला नुकसानदायक असतील जागेवरती. त्यामुळे विरळते ठेवा, किंबहुना मार्केटला या, मार्केटमधली परिस्थिती पहा आणि नंतर जागेवरती सौदे करा, कारण मालाचा तुटवडा ह्या वर्षीही 100% आहे, कारण सगळीकडे पावसाचा पाण्याचा दुष्काळ होता आणि अशा अवस्थेत आपण घाबरून जाऊ नका, हेही कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.